ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी तमाम मराठी हृदयात सुवर्णाक्षरात कोरला गेलेला दिवस. मराठी बाण्याचा, मराठी अस्मितेचा, मराठी शौर्याचा दिवस. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला शिवराय सिंहासनाधीश झाले. आनंद सांगू किती अशी प्रत्येकाची अवस्था होती. महाराज छत्रपती झाले. असा हा छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिनाचा सोहळा दरवर्षी रायगडावर साजरा केला जातो. यावर्षी देखील महाराजांच्या तीनशे एक्कावन्नाव्या राज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन रायगडावर मोठ्या धूमधडाक्यात करण्यात आलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार, पालकमंत्री माननीय नामदार उदय सामंत, वने सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar, महिला आणि बालकल्याण मंत्री माननीय नामदार अदिती तटकरे, खासदार माननीय सुनील तटकरे, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र थोरवे, आमदार अनिकेत तटकरे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. ढोल ताशाच्या गजरात मान्यवरांचं रायगडावर आगमन झालं. शिवछत्रपतींची मूर्ती मंत्रोच्चारांच्या घोषात पालखीनं राजसदरेवर आणण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला मंत्रघोषात अभिषेक करण्यात आला. सर्वांनी महाराजांना त्रिवार वंदन केलं. शासकीय मानवंदना देण्यात आली. संपूर्ण परिसर जय भवानी जय शिवरायांच्या घोषणांनी दुमदुमून गेला होता. महाराजांच्या राज्याभिषेकाच्या सोहळ्याचा क्षण पुनश्च एकदा रायगडावर अनुभवला जात होता. या निमित्तानं पारंपरिक वेशभूषेत शिवभक्तांनी रायगडावर गर्दी केली होती. महाराष्ट्राच्या विविध लोककलांचं सादरीकरण करण्यात आलं. शिवछत्रपतींच्या पराक्रमाची गाथा गाणाऱ्या पोवाड्यांमुळे वातावरणात वेगळाच उत्साह संचारला होता. रायगडावरच्या या उत्साहात सहभागी होण्याचा मोह पावसालाही आवरता आला नाही. अखंड जलधारांनी महाराजांना आणि शिवभक्तांना त्यांना अभिषेक केला असं म्हटल्यास वावगं ठरू नये. अखंड पाऊस सुरू असूनही शिवप्रेमी नागरिकांनी मोठ्या उत्साहात शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला. मागील वर्षी रायगडावर शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार Devendra Fadnavis, सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांच्या मार्गदर्शनात शिवराज्याभिषेकाचा तीनशे पन्नासावा दिमाखदार असा सोहळा साजरा करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि कर्तृत्व जगाच्या कानाकोपऱ्यात पोचविण्याचा आमचा संकल्प आहे. shivaji Maharaj आमच्या हृदयात आहेत आणि महाराजांचे हे विचार घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत असा विश्वास या प्रसंगी माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांनी व्यक्त केला.
त्याचप्रमाणे पुढील वर्षापासून ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावर महाराष्ट्र शासनातर्फे साजरा केला जाईल याची घोषणा देखील माननीय Sudhir Mungantiwar यांनी केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे यांनी सांस्कृतिक कार्यमंत्री Sudhir Mungantiwar यांच्या कार्याचं मनपूर्वक कौतुक करत त्यांच्या पुढाकारातून तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक सोहळा वर्षात राबविण्यात आलेल्या उपक्रमांचा आवर्जून उल्लेख केला. छत्रपती शिवरायांचा धनुष्यबाण हाती असलेला जगातला पहिला पुतळा उमरखंडी येथे उभारण्याची घोषणा देखील माननीय मुख्यमंत्र्यांनी केली. रायगडाच्या पायथ्याशी निर्माण होत असलेल्या शिवसृष्टीला निधी कमी पडू देणार नाही याची ग्वाही माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली. महाराजांच्या तीनशे एक्कावन्नाव्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून रायगडावर सुंदर सजावट करण्यात आली होती. रायगडावरील होळीचा माळ, जगदीश्वर मंदिर, समाधीस्थळ आणि राजसदर आकर्षक सजावटीनं उजळून निघालं होतं. महाराजांच्या राज्याभिषेकानं पावन झालेला Raigad हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची साक्ष देत आजही दिमाखानं उभा आहे. हीच आपल्या सगळ्यांची प्रेरणा. महाराजांनी दिलेली शिकवण अंगीकारत महाराष्ट्र अग्रेसर होण्यास आपलं सगळ्यांचं योगदान देणं हाच संकल्प राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं प्रत्येकानं करायला हवा. शिवरायांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्यासाठी चला सगळेच सदैव प्रयत्नशील राहूया.